Audio Jungle. Audio Jungle.
हकनकवाडी डोंगरशेळकी तांडा येथे संयुक्तिक कारवाई. 1,08,810 रुपयांचा मुद्देमाल जप्त. उदगीर बातमी. राज्य उत्पादन शुल्क विभाग, पोलीस विभाग, उदगीर ग्रामीण व वाढवणा यांनी संयुक्तरित्या उदगीर तालुक्यातील हाकनाकवाडी शिवार, डोंगरशेळकी तांडा व उदगीर ग्रामीण भागात विशेष मोहीम राबवून सोमवारी एप्रिल 22 धाड टाकून एकूण 6 गुन्हे नोंद करण्यात आले. यात 6 आरोपींना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्यामध्ये हातभट्टी दारू 150 लिटर, हातभट्टी बनविण्याचे रसायन 2000 ली, देशी 9 लिटर असा एकूण रक्कम रुपये 1,08,810 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरच्या कारवाईमध्ये राज्य उत्पादन शुल्क उदगीर विभागाचे निरीक्षक RM Chate, दुय्यम निरीक्षक Rote, A S Ghuge, N D Kachare, S P Malge, M G Patil, R G Salgar, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गणेश गोले, NT Gunale, जवान J R Pawar, A A Deshpande तसेच उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन निरीक्षक अरविंद पवार, दुय्यम निरीक्षक R K Munde, head constable S C Bansode, Santosh Shinde, Namdev Chewale, N N Kulkarni आणि वाढवणा पोलीस स्टेशनचे मुरारी गायकवाड, पथक प्रमुख तोंडार वाढवणा ता. उदगीर अविनाश मारमवार तसेच अभिषेक बिरादार कॅमेरामन यांनी सहभाग नोंदविला.
मॅडम इकडे या, इकडे अंगोरीच्या बाजूला.
तुम्हाला कोर्टात जायचं?
हा गेट, चला चला.
चला, 1 2 3. हा
साहेब पडले तुम्ही.
साहेब या. धरा आता.
या ना. हे बघा, लय बघायला लोड आहे.
इथं पुढं पुढं धरा. मी पुढं करायला हे मागं चालले. किती अवघड आहे.
सांडून टाका, सांडून टाकून नंतर पुढं.
आपल्या मॅडमच्या
शेती मॅडम.
गरम आहे.
गरम आहे.
होता खाली खाली होता, खाली होता, होता होता होता. जास्त उशीर करू नका. घेतलं काय राही ना आता.